खरं तर कालपासून जो गदारोळ एका शूर्पणखेनं माजवलेला आहे, रामायणात सुद्धा अशीच एक शूर्पणखा होती की जी राम आणि लक्ष्मणांच्या वरती आरोप करत होती. आज अशाच काही शूर्पणखा या फक्त स्वतःवरती कॅमेऱ्याचा फोकस ठेवण्यासाठी अत्यंत धादांत खोटे आरोप या ठिकाणी करत आहेत. बरीच लोक, काही लोक शाकाहारी असतात, ती भाजीपाल्यावर जगतात, काही लोक मांसाहारी असतात, ती ही इतर काही गोष्टी खाऊन जगतात, परंतु काही लोक ही कॅमेरा जीवी आहेत. आणि या कॅमेरा जीवी लोकांना जर 2-4 दिवसातून आपण जर मीडियावरती दिसलो नाही ना, तर मग त्यांना कुठे काय करू आणि मग काहीतरी हलतू आरोप करत बसायचे, याच्याशिवाय त्यांना दुसरं काहीच कळत नाही. अशा या कॅमेरा जीवी लोक जी माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी Shinde साहेब यांना फक्त निवडणुकीच्या तोंडावरती काहीतरी आरोपांची राळ उठवायची आणि बदनामी करायची आहे, अशा गोष्टी करणाऱ्यांना महाराष्ट्राची जनता भीक घालणार नाही. आणि मला त्यांना एवढंच सांगायचंय की बदनामी करने का हक है तुम्हें, क्योंकि बराबरी करने की औकात नहीं है तुम्हारी. एकनाथजी Shinde साहेब ज्या पद्धतीनं काम करतायत, ज्या पद्धतीनं ते लाडक्या बहिणींना न्याय देतात, शेतकऱ्यांना न्याय देतात, त्याच्यामुळे तुमच्या पोटात इतकं दुखतंय की ज्या माणसानं स्वतः मुख्यमंत्री असताना एकनाथजी Shinde साहेबांनी नशामुक्त मुंबईचं सगळ्यात मोठं अभियान सुरू केलेलं होतं आणि मुंबई आणि संपूर्ण महाराष्ट्र हा नशामुक्त झाला पाहिजे यासाठीचं अभियान सुरू करून अत्यंत कडक कारवाया ज्यांनी करून घेतल्या, आपण त्यांच्यावर किंवा त्यांच्या भावावरती अशा पद्धतीचे आरोप करताय. कालच्या त्यांच्याच प्रेस कॉन्फरन्समध्ये ते सांगतायत की धाड पडली कुठे, तर सातारा जिल्ह्यातल्या सावरीमध्ये पडली. बर, ड्रग कुठे सापडले, तर तिथल्या पत्राशेडमध्ये सापडले. तिथे जे रिसॉर्ट आहे, कालची त्यांची प्रेस कॉन्फरन्स तुम्ही काढून ऐका, त्याच्यामध्ये त्या स्पष्ट सांगतायत की रिसॉर्टचा आणि त्या पत्राशेडचा काही संबंध नाही आणि त्याच्यामध्ये रस्ता सुद्धा नाहीये, हे त्या स्वतः सुद्धा सांगतायत. आणि मग असं असताना कुठलाही संबंध जर नाही, कुठलाही रस्ता नाही, म्हणजे अगदी मग तिथे आरोपी कोण आहेत, म्हणजे हे ती जागा कोणाची होती त्या शेडची, तर ती शेडची जागा ही गोविंद शिनकर यांच्या मालकीची होती. ती चालवायला कुणी घेतली, ती ओंकार डिगे यांनी घेतली. ड्रग प्रकरणामध्ये सापडले गेलेले आरोपी कोण आहेत, माझ्याकडे ही पोलिसांची प्रेस नोट आहे. पोलिसांच्या प्रेस नोटमध्ये पोलीस सांगतायत की मुक्काम सावरीगाव, पोस्ट बामनोली, तालुका जावळी, जिल्हा सातारा येथे MD बनवण्याच्या कारखान्यावर कारवाई करण्यात आली. त्यावेळी इसम नामे ओंकार डिगे याचा उल्लेख आल्यानं त्याची चौकशी केली.
आणि त्याबरोबर तिथं जे आरोपी सापडलेले आहेत त्यामध्ये पोलीस सांगतायत की MD बनवण्याच्या कारखान्यामध्ये खालील नमूद आरोपींना अटक करण्यात आली. कायम नजर अब्बास सय्यद उर्फ सद्दाम 29 वर्ष, राजिकुल खालिकुर रहमान वय 30 वर्ष, हाबिजुल फकरुल इस्लाम वय 25 वर्ष आणि उपरोक्त नमूद अटक आरोपींपैकी एक आरोपी हा जिल्हा पालघर maharashtra व 2 आरोपी हे तालुका जिल्हा मोरीगाव राज्य आसाम येथील असल्याचं आतापर्यंतच्या तपासात निष्पन्न झालेलं आहे. मग अशा वेळेला जागा मालक असणाऱ्या त्या शिनकरला सोडायचं, त्या ओंकार डिगेला सोडायचं आणि फक्त कुठेतरी रिसॉर्ट, आणि ते रिसॉर्ट माननीय प्रकाश Shinde दादांनी या संदर्भात स्पष्टीकरण दिलेलं आहे की ते रिसॉर्ट हे त्यांनी भाडेतत्वावर चालवायला दिलेलं होतं. आणि मग तरी सुद्धा केवळ ते उपमुख्यमंत्र्यांचे भाऊ आहेत आणि मग मोठ्या माणसावरती आरोप केल्याशिवाय आपल्याला कॅमेरा मिळणार नाही, आपल्याला चॅनेलवरती कुठे जागा मिळणार नाही, त्यामुळे केवळ लोकांच्या वरती आरोपाची चिखलफेक करून स्वतःचं घर चालवणं हा ज्यांचा व्यवसाय बनलाय त्यांनी अशा पद्धतीच्या गोष्टी करणं हे बंद करावं.